नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर सर्व महिलांसाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपण स्वामी सेवा कशी करायची. कारण जर आपल्याला मासिक धर्म आलेला असेल तर त्या काळामध्ये आपली स्वामी सेवा आपण कशी करायची. जर आपल्याला कसं असतं, आता आपण अनुष्ठान चालू केलेलं आहे 21 दिवसाचं, 11 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं, तर ती सेवा आपली पूर्ण होण्यासाठी आपण सेवा कशी करायची. कारण मासिक धर्म तर आला तर ही सेवा आपली पूर्ण व्हावी म्हणून आपण कशी करायची. कारण कसं आहे, पुस्तकाला हात लावता येत नाही, स्मरणिका हातात घेता येत नाही, मग आपली सेवा आपण कशी पूर्ण करायची. तर हा खूप असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्व महिलांसाठी हा खूप मोठा प्रश्न आहे की आता सेवा तर चालू केलेली आहे पण मध्येच मासिक धर्म आला तर सेवा पूर्ण कशी करायची. तर बघा, माझ्या सर्व मैत्रिणीचे प्रश्न एका मिनिटामध्ये सुटणार आहेत. तर तुम्हाला माहिती असेल, आपला दिंडोरी प्रणीतचा जे आपला ॲप आहे, त्यांच्या ट्रस्टचा जो ॲप आहे त्या ॲपचं नाव आहे श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर. तर हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये स्वामी चरित्र अख्खे 21च्या 21 अध्याय आहेत. स्वामींचे जे आपले नित्यसेवा स्तोत्र मंत्र जे पुस्तक आहे ते सुद्धा अख्खं ह्या ॲपमध्ये आहे. तर बघा, मी पाठीमागं स्क्रीनशॉट लावते. तो ॲप कसा आहे बऱ्याच जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती नाही. तर त्या ॲपद्वारे तुम्ही तुमची जी आपली नित्यसेवा जी आहे मासिक धर्म आल्यानंतर करायची, तर ती नित्यसेवासुद्धा तुम्ही करू शकता. आणि जरी आता तुम्ही 21 दिवसाचं पारायण, कुणी 11 दिवसाचं, कुणी 7 दिवसाचं पारायण लावणार आहे, तर त्या काळात जर तुम्हाला तसे प्रॉब्लेम आले तर तुम्ही त्या ॲपद्वारे खूप छान अशी तुमची सेवा करू शकता. तर मी नेहमी दर महिन्यात तशीच सेवा करते. खरं तर तो ॲप मी लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस मी गावी होते त्यावेळेस तो डाउनलोड करून घेतलेला आहे. कसं झालं होतं, सेवा तर करायची पण पुस्तक नव्हतं जवळ, आम्ही होतो गावी, तर मग सेवा कशी करायची, तर मग मी तो ॲपची माहिती मिळाली होती मला आणि ते ॲप मी डाउनलोड करून घेतला होता मोबाईलमध्ये. तर बघा, तर त्या ॲपमध्ये आपल्याला नामस्मरण करण्यासाठी स्मरणिकासुद्धा आहे. तर स्मरणिकेचेसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठीमागं मी व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनशॉट ठेवते, कारण काय होतं, तो ॲप मी तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवला असता, पण कसं आहे ह्याला कॉपीराईट क्लेम येतं, त्याच्यामुळं मला मोबाईलमध्ये दाखवता येत नाही. पण तो ॲप असा आहे की त्याच्यामध्ये सर्व आपल्याला व्यवस्थित सगळं वाचायला येतं. खूप छान असे अध्यायसुद्धा एकाखाली एक एकाखाली एक असे अध्याय आहेत. आणि आपले स्वामींचे नित्यसेवा स्तोत्र मंत्र जे पुस्तक आहे ना ते सुद्धा त्याच्यामध्ये अख्खं आहे, तुमचं सगळं आहे त्याच्यात. स्वामी स्तवनापासून रामरक्षा आहे त्याच्यात, खूप सगळे स्तोत्र मंत्र, श्री सुक्त आहे, कालभैरवाष्टक आहे, सर्व स्तोत्र मंत्र त्या ॲपमध्ये आहेत. तर जी आपण नित्यसेवा करतो स्वामींची, तर तो ॲप आपण प्रवासामध्ये सुद्धा बघा त्या ॲपद्वारे तुम्ही सेवा करू शकता. मी नेहमी काय होतं पुस्तक घेऊन फिरत नाही, कारण काय होतं माहिती का, प्रवासात असतो आपण, त्याच्यामुळं मी अक्कलकोटलासुद्धा ज्यावेळेस मी गेले होते त्यावेळेस मी माझी नित्यसेवा जी दररोजची करायची राहिली होती, कारण सकाळी लवकर गेलो होतो आम्ही घरातनं, तर त्यावेळेस माझी सेवा जी राहिली होती, मी राहिलेली अक्कलकोटमध्ये सेवा त्या ॲपद्वारेच केली होती, कारण आपला फोन आपला कंटिन्यू आपल्या संगच असतो. तर उघडला ॲप आणि पटकन आपली सेवा करून घ्यायची. तर खूप सुंदर आणि व्यवस्थित सगळं पुस्तकातसुद्धा जेवढं एवढं व्यवस्थित नाही एवढं छान असं मोबाईलमध्ये आहे. तर तुम्ही ह्या 5 दिवसांमध्ये तुम्ही तुमची सेवा पूर्ण कंटिन्यू करू शकता ह्या ॲपमुळे. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नाही. त्याच्यासाठी मला खूप दिवसांपासून हा व्हिडिओ करायचा होता की मला मागच्या 4-5 दिवसाखाली एका ताईंचं कमेंट आली होती की माझी सेवा चालू आहे आणि मला प्रॉब्लेम आला आहे तर मी काय करू. त्यावेळेस माझ्या लक्षात नाही आलं कमेंटमध्ये त्यांना सांगायला की ह्या ॲपद्वारे तुमची तुम्ही सेवा पूर्ण करू शकता. म्हणून आज मला अचानक लक्षात आलं की आपण त्या ॲपची माहिती द्यावी सर्वांना. बऱ्याच जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नाही, त्याच्यामुळे मी तो ॲपची आज व्हिडिओ केला. तर खूप छान असा ॲप आहे, तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याच्यात स्मरणिकासुद्धा आहे. तर त्या फक्त टच केलं त्याच्यावर की एक मणी पडतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपण त्या मण्यावर फक्त नाम तोंडाने नाव घ्यायचं आणि टच करायचं. तर बघा आपल्याला कुठंही लिहिलेलं नाही आहे किंवा कुठंही सांगितलेलं नाही आहे की आपण मासिक धर्मामध्ये आपल्याला उपासना करायची नाही.
आपण सर्व प्रकारचे आपल्याला आवड आहे म्हटल्यानंतर आपण सर्व प्रकारचे उपासना करू शकतो. तर त्या ॲपद्वारे आपण उपासना आपल्या स्वामींची करू शकतो. मान्य आहे आपल्याला पुस्तकाला हात लावायची नाही, आपल्याला स्मरणिकेला हात लावायचा नाही, पण आपण आपल्या मोबाईलमध्ये ती सेवा करू शकतो. तर बघा, दर महिन्याला मी जी माझी नित्यसेवा जी आहे ती तशीच करत असते. तुम्हीसुद्धा तो मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुमची सेवा तुम्ही चालू राहू द्या. सेवेमध्ये खंड करू नका. तुमची 21च्या 21 अनुष्ठानं, कोणी 11 लावलेले आहेत, कोणी 7 पारायण लावलेले आहेत, कोणी 21 आहेत. तर जे ज्यांना काही हा प्रॉब्लेममध्ये जर आला तर तो तुम्ही ॲप मोबाईलमध्ये बघा, संध्याकाळी आजच बघा, व्हिडिओ पाहिल्यानंतर तो ॲप डाउनलोड करून घ्या मोबाईलमध्ये. त्या ॲपचं नावसुद्धा मी पुन्हा एकदा सांगते, श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर ॲप. तर असं ॲपही केलं की तिथं बघा त्या ॲपच्या पुढं मोठा असं स्वामींचा फोटो येतो आणि तो ॲप आहे. आणि त्याच्यानंतर आतमध्ये आपले गुरुमाऊली जे आहेत त्यांचं सर्व आहे आणि तो ॲप लगेच ओपन होतो मोबाईलमध्ये. तर असा ॲप आहे, तर तो ॲप तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. आणि मी त्याच्याच पाठीमागं व्हिडिओचे आपले स्क्रीनशॉटसुद्धा लावते, कारण व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवायला येत नाही, कारण आपल्याला तर व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येतं, त्याच्यामुळे मला तो व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही तो ॲप. पण मी तुम्हाला त्या ॲपचे स्क्रीनशॉट लावलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते स्क्रीनशॉट लावून. तर तो ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुमची जी काही खंडित सेवा असेल ती खंड न पडता तुम्ही तुमची सेवा करू शकता. आणि आपल्याला कुठेही असं काही सांगितलेलं नाही स्वामींना, तर उलटं स्वामींनी सांगितलेलं आहे आपली सेवा कशाही कुठल्याही परिस्थितीत आपण करू शकतो स्वामी सेवा. त्याच्यामुळे जर कुणाला असा प्रॉब्लेम आलाच तर तुम्ही तुमची सेवा तुमची कंप्लीट करू शकता ह्या ॲपद्वारे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता वेळ आलेली आहे निरोप घेण्याची. भेटूया आपण एका उद्याच्या पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.